हाय हॅलो नमस्कार माझ्या बहीण भावांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहेत का? स्वागत आहे तुमचं तुमच्या ताईच्या चॅनलवर. तर बघा माझ्या भावाच्या घरी आली मी आणि जेवायला त्यांना काय काय बनवलंय इतकं. अह, हो काही आमच्या आई
माझा फोटो काढला.
आणि हे काय बरोबर ही भावाची मुलगी बघा आमच्या, आणि ही आमच्या वहिनीच्या बहिणी त्या, आणि इकडं वहिनी बघा. बघा शेतात काम करून येऊन किती मोठा स्वयंपाक केलाय त्यांना जेवायला. पुरी भाजी चपाती कुरडया सगळं. अगं हो काही बुटकुलं कसं मध्ये मध्ये करते हो काही हाय टोकलू. या काय दोन पुरी त्या कशा मज्जा करते ते. आणि हो काही भाजी कशी केली थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा बॅक कॅमेरा दाखवते. इकडे भाऊ आहे, भाऊ दाखवते थांबा.
बया लई नाद आहे ग मला
हो का कसा झोपलाय बघा, कसा झोपलाय.
लईच नाद आहे.
त्यानं तोंड पलीकडे केलंय पण असू दे, मी थंबनेलला तुमचा त्याचा फोटो ठेवते.
माझं
झोपलाय असू दे, झोपू दे. तर जेवणार जेवताना काढणार की.
जेवताना काढा की मग.
तर बघा चाललंय आता यांचं जेवण. हा व्हिडिओ कधी येईल पण सांगता येत नाही, पण टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा. बघा चाललंय आता स्वयंपाक, इकडे ताटं करायला वहिनी. तर बघा इथं चाललाय स्वयंपाक,
टिंग्या तू इकडे ये. टिंग्या तू इकडे ये. थांब, मी आणते टिंग्या.
सबस्क्राईब जास्त पाहिजे.
बटाट्याची भाजी, पुरी, कुरडया काय काय अजून कर म्हणत होता, पण मी वहिनीला म्हणलं नको तारा द्यायला. होय पिलू इकडे कर, ए पिलू हाय कर, असं कर, हाय कर,
बाय कर बाय कर बाय कर माय माया बाय कर.
हं.
तिकडे इकडे इकडे असलं असलं ते असलं.
माय असं कर, बाय बाय कर.
आळस द्यायला लागली.
हो का दिसला का भाऊ आता थोडासा आलाय कॅप्चर झाला. आपली भारती साहेब इकडे बसलेले.
या साईडला
मला काय करायचं?
हे आम्हाला या जेवायचं नाही, उपास आहेत आम्हाला.
त्यांचा कुठला उपवास आहे? या पोरांचं मग त्यांना द्या ना.
ए कांदा
काय ते नेहमी तेव्हा आई कांदा किती करतात?
चिरायचा ना
पाहुणा का?
आज एकादशी रे.
काय म्हणते एखादं?
बस की
धर का दीदी सगळी.
हा
दीदी, बस इथं बस, आपण खाऊ.
तुला जेवायचं
माई चल
पाहुणा करायला चालू.
टाकून देऊ का?
मिरची मिरची करायची
बस इथे.
बाई, पुऱ्या किती वाढल्यात वहिनी या.
अहो कमीच आहे त्या.
हा
त्या पुढे केलं.
खाली बस, मी देते.
ओय, नको बाई.
अहो घ्या एवढी.
दे I I
काय खात होत तुम्ही?
धर.
तिला दे, तिला दे.
ए लोच दे ना.
लय पुऱ्या झाल्या बाबा ही.
धर धर, लागायचं नाही, खा.
किती खाती?
एवढं
ए मिरचूला मध्ये मध्ये करायला माया.
मानवी आहे. बस तुला तिकडे.
दिसतंय ना?
हा,
हो.
मानी बस इथं.
खावा.
मानी
छान झालाय बरं का स्वयंपाक, लय भारी बनवला मी.
बस बस. माही बस तिकडे खाली.
दोन तीन तुम्ही.
ते प्लेट घे ग माय माय.
कसं झालं?
एक नंबर केलाय स्वयंपाक ताई.
लय गडबडीत केलाय होय माय, लय गडबडीत केलाय.
तरी आपण उशिरा झाला पटकन आले.
हा. हा.
तर भजे नाहीत काढले.
इकडून घ्या आमची, इकडून इकडून.
भजे लय भारी होते आमचे.
होय.
ही बारक्या दोन मध्ये चालत.
नाही हेच.
असं असं. बस बस बस
बस का?
मला नाही.
बस बस, लय काढू नका.
काय घरी न्यायचंय का?
हम्म.
धर बाई, कांदा दे.
त्यांना बनवा सांगता काय तुम्ही घरी नेऊन?
हम्म, बस बस की.
घरी पण नाही न्यायचं असलं हायले मोठं.
तू खा खा की.
लय मोठा आहे तुमच्याकडं.
नको.
एवढंच.
मग देवानवाळा थोडा.
तिखट खायले.
तिखट खायलंय का? मला बस. आलं का?
ए खाली बस माही, माही खाली बस, खाली बस.
हो हो हो.
माया पप्पाला कांदा दे जरा. पप्पाला कांदा दे. ती प्लेट घे इकडे, ती प्लेट. प्लेट घे ना, टाटा देते.